मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काल अजित पवारांनी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सभागृहात सादर केला आणि अपेक्षेप्रमाणे विरोधी पक्षातील लोकांनी, नेत्यांनी या अर्थसंकल्पाचा विरोध केलेला आहे. पण सगळ्याच नेत्यांमध्ये मला आश्चर्य वाटलं ते उद्धव ठाकरे यांचं, कारण त्यांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन काल अर्थसंकल्पावर टीका टिप्पणी केली आहे. त्यांचं मत आहे की हे अर्थसंकल्प मागच्या 10 वर्षामधलं सगळ्यात बेकार आहे आणि या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये गरिबांसाठी, जनतेसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी काहीही ठेवलेलं नाही आहे. सर्व काही कंत्राटदारांसाठी सरकारने देऊन टाकलेलं आहे. आता हे सर्व काही ऐकल्यानंतर माझा मूळ प्रश्न हा आहे की उद्धव ठाकरे यांना अर्थसंकल्प कळाला कसा? कारण मुख्यमंत्री असताना CNBCच्या एका कार्यक्रमात त्यांनी स्वतःच आपल्या मुखातून सांगितलेलं होतं की अर्थसंकल्प, इकॉनॉमिक्स हा विषय जो आहे तो मला कळतच नाही, हा माझ्या क्षमतेबाहेरचा विषय. मग त्यांना आता हे इकॉनॉमिक्स आणि अर्थसंकल्प कसं कळालं आणि त्यावर मतप्रदर्शन कोणत्या बेसिसवर त्यांनी केलेलं आहे, तुम्ही ती व्हिडिओ पाहिली पाहिजे.
निर्मला जी, मैं सच कहता हूं, पहले तो मैं ये बजट वगैरह कुछ जानता नहीं था, मेरा सब्जेक्ट ही नहीं है. कुछ साल पहले कोशिश की समझने की, लेकिन जब तक वो समझ में आती थी बात, तब तक आपका नेक्स्ट बजट आ जाता था. तो फिर मैंने क्या किया, क्योंकि एक पार्टी का चीफ हूं, जैसे बजट आ जाता है रिएक्शन तो देनी पड़ती है. तो मैंने शुरुआत की, एक दिन पहले ही रिएक्शन दे दूं. क्या है रिएक्शन, क्या है? निर्मला जी ने बजट पेश किया, आपकी रिएक्शन क्या है? कुछ नहीं, गरीबों को गरीब, अमीरों को अमीर करने वाला बजट, मिडिल क्लास को कुछ मिलने वाला नहीं है, जीडीपी गिरने वाला है. दूसरा क्या है, फिस्कल डेफिशिट. वो <laughs> दीपक भाई, बरोबर है कि नहीं रिएक्शन? नहीं, अभी आपके सामने वो कुछ बोलेंगे नहीं, लेकिन मेरे कानों में तो वही बोलते हैं.
आता या व्हिडिओला एकदम लक्षपूर्वक जर बघितलं आणि निर्मला सीतारमण यांच्याकडे जर लक्ष दिलं तर त्यांचा चेहरा पाहून त्यांना मनातल्या मनात खंत वाटत असेल. त्यांना इतकी शरम येते की 2014 ते 19 उद्धव ठाकरे यांच्यासोबत आम्ही युती सरकार चालवली महाराष्ट्रामध्ये आणि जर 19मध्ये सरकार जी युती आहे ती तुटली नसती तर पुढचे 5 वर्षसुद्धा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होऊन यांच्यासोबतच आम्ही सरकार चालवली असती. आणि या उद्धव ठाकरेंना, जे एका पक्षाचे पक्षप्रमुख आहेत, त्यांना इकॉनॉमिक्स, अर्थसंकल्प या कोणत्याही गोष्टीचा अंदाजा नाही आहे किंवा कोणती पॉलिसी या राज्यात चालू आहे, सुरू आहे, किती पैसे त्यात खर्च होत आहेत, अशा कोणत्याही प्रकारचा अंदाजा हा उद्धव ठाकरे यांना नाही आहे किंवा त्या गोष्टीमधला किंचित मात्रही उद्धव ठाकरेंना कळत नाही. आणि त्यामुळं आता जे उद्धव ठाकरे म्हणतायत यावर किती विश्वास ठेवावं हा माझा प्रश्न आहे.
कारण नेहमीप्रमाणे त्यात कोणत्या पॉईंटवर बोलायचं आहे हे Uddhav Thackeray बोललेले नाही आहेत. पण एक साफ मत की 10 वर्षातला सगळ्यात बेकार अर्थसंकल्प आहे, जे भाषणात त्यांनी म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये जे त्यांनी बोलून दाखवलं की बोलून टाकायचं की अर्थसंकल्पात गरिबांसाठी काहीच नाही आहे, श्रीमंताला श्रीमंत बनवण्यासाठी हा अर्थसंकल्प आहे. आणि पुन्हा एकदा काल त्यांनी तेच वक्तव्य जे त्यांनी रटवून ठेवलेलं आहे अनेक वर्ष, ते पुन्हा एकदा बोलून दाखवलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस, Vijay Wadettiwar, Nana Patole जे सभागृहाच्या बाहेर एक आंदोलन करत बसलेले आहेत, मोर्चा त्यांनी काढलेला आहे की हे अर्थसंकल्प जनतेच्या विरोधातलं आहे आणि लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये देण्याबाबत सरकारने कोणतंही पाऊल उचललेलं नाही. त्यांनी एकदा आपलं जे विरोध आहे ना ते कर्नाटकमध्ये आणि तेलंगणामध्ये जाऊन करावं, कारण त्यांच्याच पक्षाची सरकार या दोन राज्यांमध्ये सुरू आहे आणि या दोन्ही राज्यांमध्ये त्यांच्या पक्षाने जे वचन दिले होते, जे काही महिलांना पैसे देण्याचे वचन दिलं होतं, त्याचं कोणतंही वचनपूर्तीचं काम काँग्रेसने या दोन्ही राज्यांमध्ये केलेलं नाही. कर्नाटकमध्ये जर तुम्ही बघाल तर एक सुरुवातीच्या 3 महिनेच फक्त महिलांच्या खात्यामध्ये पैसे आले, त्याच्यानंतर जवळजवळ कोणत्याही महिन्यात महिलांना पैसे भेटलेले नाही आहेत. आणि यावरही वरती जाऊन काँग्रेस पक्षाचा तेलंगणाचा मुख्यमंत्री रेवनाथ रेड्डी हा परवाच इंडिया टुडेच्या एका कार्यक्रमात आला होता आणि जेव्हा राजदीप सरदेसाई या वरिष्ठ पत्रकारांनी त्यांना विचारलं की तुम्ही महिलांना पैसे देणार होता त्याचं काय, तेव्हा रेवनाथ रेड्डी या मुख्यमंत्र्यानं स्पष्टपणे म्हणून टाकलं की आमच्याकडे पैसेच नाही आहेत आणि जर मी महिलांना असे फुकटचे पैसे वाटत बसलो तर राज्यात कोणत्याही प्रकारचा विकास मला करता येणार नाही.
How are you going to pay for the guarantees?
हाँ,
4,000 rupees to unemployed youth.
सही सवाल पूछा है राजदीप जी। आप जो गलत फहमी में था, मैं भी वही गलत फहमी। 3.75 लाख करोड़ डेब्ट से ये जो इनकम है, इसके हिसाब से हम कुछ कर सकते हैं, मगर कुर्सी में बैठने के बाद असली रूप हमें पता लग गए।
But no, but Mr. Reddy, let
Come on, come on,
इस
me give you.
come on.
Yes.
No.
Chief Minister is telling us that you realized only after you became Chief Minister that you can't pay for your guarantees.
स्पष्ट ऐकलं ना तुम्ही, हेच मत रेवनाथ रेड्डी यांनी दिलेलं आहे. स्पष्टपणे त्यांनी जे काही परिस्थिती त्यांच्या राज्यात आहे ती व्यक्त केलेली आहे. आणि हेच रेवनाथ रेड्डी होते जे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान प्रचार करत होते आणि जी काही महालक्ष्मी योजना ह्यांनी आणलेली होती की आम्ही 3000 रुपये देऊ. मग विचार करा की काँग्रेसची सरकार जर महाराष्ट्रात आली असती तर त्यांनी स्पष्टपणे म्हणून टाकलं असतं की अशा प्रकारची कोणतेही पैसे देण्यासाठी आमच्याकडं तेवढा बजेट नाही आहे. दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस ॲटलिस्ट बोलतायत तरी की आम्ही योग्य ती तरतूद करून लाडक्या बहिणीचे पैसे देणार आहोत, त्यात वाढ होईल आणि जेव्हाही आम्ही त्याचा विचार करू तेव्हा त्याची घोषणा आम्ही करून टाकू आणि त्यानंतर महिलांना 21 रुपये भेटतील, पण अद्याप तरी 1500 रुपये महिलांना भेटणार आहेत. त्यांनी असं कुठेही म्हणलेलं नाही आहे की महिलांना आम्ही पैसे देणारच नाही आहोत, जसं तेलंगणाचे मुख्यमंत्री म्हणतायत की आमच्याकडे पैसेच नाही आहेत. त्यामुळं काँग्रेस, Uddhav Thackeray आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे नेते जे एक गोंधळ माजवतायत की अर्थसंकल्पामध्ये काहीच नाही आहे, तर हा निव्वळ मूर्खपणा आहे. आणि काँग्रेसने पहिल्यांदा आपल्या राज्यांमध्ये हिमाचल प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा या राज्यांमध्ये जे काही वचनं त्यांनी दिली होती त्या वचनांची पूर्ती पहिल्यांदा करावी आणि नंतर भाजपला घेरण्यासाठी पुढं यावं. आता मित्रांनो, या दोघल्या लोकांवर जेवढं बोललं तेवढं कमी आहे आणि या लोकांवर विश्वास करणं म्हणजे आपल्याच पायावर धोंडा मारून घेण्यासारखं आहे. आणि महाराष्ट्राच्या जनतेला ते माहिती होतं, म्हणूनच त्यांनी BJPला आणि महायुतीला हे स्पष्ट कौल दिलेलं आहे आणि त्यांना राज्य करण्यासाठी, सरकार चालवण्यासाठी स्पष्ट बहुमत दिलेलं आहे. आणि या लोकांना विरोधी नेतेपद मिळवण्यासाठी सुद्धा जेवढे आमदार पाहिजेत तेवढे आमदार यांना निवडून जनतेने दिलेले नाही आहेत आणि तेवढीही लायकी ही जनता त्यांची मनात ठेवत नाही. आणि असाच कारभार अनेक वर्ष झाली काँग्रेसने केलेला आहे. आणि काँग्रेस एवढा धोकेबाज, विश्वासघाती पक्ष या संपूर्ण जगात झालेला नसेल असं माझं स्पष्ट मत आहे. असं मित्रांनो, याबद्दल तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.